हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग आणि श्री Swami Samarth. तर इथं सकाळची ता तयारी चालू आहे स्वयंपाकाची, पुरणपोळीचा स्वयंपाक. डाळ वगैरे शिजवून ठेवलेली आहे आणि पीठसुद्धा मळून ठेवले. फक्त आता डाळ परतून घ्यायची, नंतर पुरण वाटून घ्यायचं. बरंच अजून बाकी आहे. थोडक्यात व्हिडिओ मी शेअर करते कारण सकाळची घाई खूपच होते आणि नंतर आपल्याला मंदिरातसुद्धा जायचं आहे ओवसायला, देवायला देवाला. त्यामुळे मी थोडक्यात अशी जे काही शूट केलं ते शेअर करत आहे. तर इथं मी छान अशी आमटीसुद्धा बनवली, नंतर गुळवणीसुद्धा बनवली, भातसुद्धा झाले. फक्त आता पुरणपोळ्या लाटायच्या लाटून घ्यायच्या आहेत, कारण ह्याच्या अगोदर पण मी असं पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे असं डिटेल्समध्ये व्हिडिओ शेअर केलेत, त्यामुळे म्हटलं नको सारखं तेच, म्हणून म्हटलं चला थोडक्यात तरी होय होय ना थोडंसं आपलं शेअर करावं. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशी Sankrat सेलिब्रेशन करता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर पुरण वगैरे छान बनलेलं आणि पीठसुद्धा चांगलं भिजलेलं. तर बघूया आता फुटते की नाही, कारण माझी पहिली Puranpoli अजिबात चांगली येत नाही, मग परतच्या चांगल्या येतात, पण फुटत काही नव्हत्या, व्यवस्थित अशा लाटल्या जात होत्या आणि छान पीठ पण भिजलेलं. त्यामुळे तर पीठ मी अगोदरच सर्व तयारीला लागायच्या अगोदरच पीठ मळून ठेवते, जेणेकरून पीठ चांगलं भिजलं ना Puranpoli फुटतसुद्धा नाही आणि चांगल्या फुगतेसुद्धा. तर आता तुम्हाला मी दाखवते माझी Puranpoli फुगले की नाही. तर आता पहिले तर छान अशी लाटून घेतली आणि आता ती भाजून घेते. आणि मी काही एवढी स्वयंपाकात अशी सुगरण नाही, अगोदर तर लग्नाच्या आधी मला पुरणपोळीसुद्धा येत नव्हती, पण आता लग्न झाल्यापासून शिकले आणि बऱ्यापैकी छान येतात, त्यातच मी समाधानी आहे. कारण Puranpoli फुटली वगैरे की स्वयंपाक करायचा सर्व सर्व मूडच जातो, त्यामुळे फक्त Puranpoli फुटली नाही पाहिजे. तर पहिली Puranpoli काय माझी फुगली नाही, पण दुसऱ्या सर्व पुरणपोळ्या मस्त अशा फुगल्या टमटमीत, तुम्हाला ते सुद्धा दाखवते. तर आता मी फक्त चार पाच पुरणपोळ्या लाटून घेणार आहे, एक म्हणजे देवाला नैवेद्याचं ताट करण्यासाठी आणि नंतर मिस्टरसुद्धा दुपारी जेवायला यायचे होते, त्यामुळे म्हटलं अगोदर देवाला नैवेद्याचं ताट काढावं आणि नंतर मग मिस्टर आल्यानंतर ते जेवतील, कारण आपल्याला काही अजून जेवायचं नाही, कारण उपवास असतो आमच्याकडे. जोपर्यंत आपण ओवसून येत नाही देवाला तोपर्यंत उपवास पकडायचा असतो आणि नंतर मग सोडला तरी चालतो. तर आता पहिली काय Puranpoli फुगली नाही, तुम्हाला आता बघितलंच असेल तुम्ही. आणि हा ताईनो किचनवर भरपूर सारा पसारा दिसत असेल तुम्हाला, तर प्लीज ते इग्नोर करा, कारण किचन ओटा खूप छोटा आहे आणि कुठं काय कर ठेवावं हेच कळत नाही जेव्हा असा मोठा स्वयंपाक असतो Puranpoli वगैरे, त्यामुळे थोडासा पसारा होतोच. नंतर मग सर्व झाल्यानंतर व्यवस्थित असं आवरते, कारण Kitchen खूपच छोटा आहे आणि त्यात किचन ओटा तर त्यापेक्षा अजून छोटा आहे, तुम्ही बघितलंच असेल माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर ही पण Puranpoli खूप छान अशी फुगली, तर बरं वाटलं खरंच, फुगल्यानंतर छान वाटतं, आपण जेवढा स्वयंपाक केला त्याचं समाधान भे मिळतं.
तर स्वयंपाक झाला की लगेच मी नैवेद्याचं ताट बनवलेलं आहे. तर बघू शकता छान अशी Puranpoli, गुळवणी, आमटी आणि भात आणि थोडेसे पापडसुद्धा तळलेले ते सुद्धा ठेवलेले आहे. तर असं केलं नैवेद्याचं ताट. आता देवाला सुद्धा नैवेद्य दाखवते आणि नंतर मग मी पुढची तयारी करून घेते. आणि आमटीसुद्धा खूप छान झालते, एकदम अशी तरी वगैरे आलती. आणि गुळवणी आमच्याकडे लागतेच, Puranpoli बनवली की गुळवणीसुद्धा बनवायची, कारण Puranpoli ही गुरव गुळवणीबरोबरच खाल्ली जाते आणि लहानपणापासून तीच सवय आहे. आणि देवाला नैवेद्य दाखवायचं म्हटलं तरी गुळव गुळवणी बनवावीच लागते. त्यानंतर मी सुद्धा तयार झाली आणि खूप घाई गडबड झाली, त्यामुळे व्यवस्थित असं शूट करा करायला जमलं नाही. जेवढं जमेल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला. तर इथं साडी मी ही वेअर केली आणि नाही तेव्हा साडी खूप छान नेसायला येते आणि जेव्हा घाई गडबड असेल ना तेव्हा अजिबात साडी व्यवस्थित अशी नेसली जात नाही.
तर इथं आय शॅडो लावले, ब्राऊन कलरचं मला दिसणार नाही. हे कसं आहे माझं लुक?
हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर नाही म्हटलं तर आता तीन वाजत आलेत आणि मी सुद्धा रेडी झालेले आहे. रात्री अशी सिंपल अशी मेहंदी काढली. तर चला खूप पट घाई झाली कारण स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरला आणि नंतर घरातलं सुद्धा आवरलं आणि आता माझा आव अगोदर अन्वीचा आवरलं, नंतर माझं आवरलं आणि आता ताटसुद्धा भरायचं आहे ते सुद्धा. आणि आता मी मंदिरात चाललेले आहे. तर चला तिथं पण जेवढं होईल तेवढं मी शेअर शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा लुक तुम्हाला कसा वाटला, ही साडी कशी दिसते हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सुद्धा लुक तुम्हाला दाखवते, उभा राहून दाखव
लुक लुक लुक
पडचं
असं नाही, हे बघ केवढा मोठा.
कशी तिला म्हणा प्रस घेतली का? तर अन्वीचा सुद्धा लुक तुम्हाला दाखवला, तर कसा वाटला अन्वीचा लुक नक्की कमेंट करून सांगा. हा घागरा मला वाटते दिवाळीत घेतलेला, नंतर कधी घातलाच नाही, तर आज तिने घातलेला. आणि इथं मी आता ताटसुद्धा तयार करत आहे. तर मंदिरात जायच्या अगोदर हे एक सुगड असतं ना, खण असतात ना, ते एक घ्यावं लागतं आणि त्याच्यामध्ये जे काही आपण वाण ठेवलेला आहे प्रत्येक सुगडामधला ह्याच्यामधला थोडा थोडा घ्यावा लागतो आणि ते मंदिरात गेल्यानंतर ओवसताना ठेवावं लागतं. त्यासाठी ही तयारी करत होती. ताट वगैरे रेडी केले. आता पहिल्यांदा बाहेर जायच्या अगोदर म्हणजे मंदिरात जायच्या अगोदर आपल्या घरच्या देवांनासुद्धा ओवसायचं असतं आणि नंतरच मग बाहेर जायचं बाहेरच्या मंदिरातल्या देवांना. तर असं असतं आमच्याकडे. नंतर मग घरी आल्यानंतर तुळशीला ओवसायचं. तर इथं मी आता देवांना सुद्धा ओवसून घेते आणि ज्या काही खणात मी वाण भरलेला त्यातला थोडा थोडा काढला आणि एका खणात मी ठेवलेला आहे, कारण हा खण आपल्याला घेऊन जायचा आहे मंदिरात. आणि मी एक पोस्ट टाकलेली मकर संक्रांतीच्या शुभेच्छा म्हणून आणि त्या तो फोटो बऱ्याच ताईने विचारला कधीचा आहे म्हणून, तर ती तो फोटो आहे ना जो मी पोस्ट टाकलेली आहे तो माझ्या पहिला संक्रांतीचा फोटो आहे. लग्नानंतर मी मम्मीकडे जाते पहिली Sankrat, तेव्हाचा तो फोटो आहे आणि तेव्हाची तब्येत आणि आताची तब्येतमध्ये खूप सारा बदल झालेला आहे. तब्येत कमी करायचं बघते पण काय होत नाही, तरीसुद्धा मी प्लॅन चालू आहे माझा तब्येत कमी करायचा हे, आणि कमी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. तर असा आहे माझा सिंपल असा पूर्ण लुक तुम्हाला दाखवला. तर कसा वाटला हा लुक नक्की कमेंट करून सांगा. ह्या साडीला पण नाही म्हटलं दोन तीन वर्ष झालेच असतील, लक्ष्मीपूजनला घेतलेली आणि ही साडी किती वेळा पण नेसा मला खूप आवडते, नेसूच वाटते, असा ह्या साडीचा कंटाळा अजिबात येत नाही. तर इथं आल्यानंतर भली मोठी रांग होती, कारण नाही म्हटले तर आता तीन वाजत आलत्या आणि बरोबर सर्व बायका जे काही घरातलं आपलं काम असतं ना ते आवरून <laughs> मंदिरात एवढी गर्दी झालती. परत असं वाटायला लागलं की स्वयंपाक करायच्या अगोदर मंदिरात आले असते तर बरं झालं असतं, कारण खूप वेळ लागला नाही म्हटलं तर एक तास पूर्ण गेला. आणि काय काय बायका काय करत होत्या माहिती आहे का, मधून जायच्या आणि डायरेक्ट देवापाशी जाऊन तिथं ओवसायच्या आणि पाठीमागच्या बायका एवढ्या लाईनमध्ये उभा राहिलेल्या त्यांना काहीसुद्धा वाटत नाही. पण देवाच्या बाबतीत तरी माणसाने असं करू नये असं मला वाटतं, कारण प्रत्येकाला टाईम नसतो, प्रत्येकाला उशीरच झालेला असतो, तरीसुद्धा त्या लाईनमध्ये उभा राहून दर्शन घेत होत्या आणि देवाला ओवसत होत्या. पण काय काय असतात, काय करणार आता. तर तिथं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातसुद्धा तिथं मी ओवसलं आणि नंतर थोडंसं पुढं आले की इथं देवीचं मंदिर आहे, तर इथंसुद्धा मी ओवसलं देवीला आणि नंतर मग घरी गेलो आम्ही. तर खरंच मी खूप दमले, नाही म्हटलं एक दीड तास गेला आणि ऊनसुद्धा लागत होतं, त्या मंदिराचं काम चालू आहे त्यामुळे असं सावली वगैरे काहीच नव्हती. तरीसुद्धा अन्वीबरोबर एक शेजारची दिदी आलती, ती तिला घेऊन एका साईडला बाकावर बसलेली, त्यामुळे एवढं काय वाटलं नाही, नाहीतर अन्वीचीसुद्धा खूप आपदा झाली असती, मी एकटी गेले असते तिला घेऊन तर. तर आता घरी आले, पहिल्यांदा बायकांना बोलवलं, हळदी कुंकू वगैरे केलं आणि नंतर मग मी आता जेवायला घेत आहे.
ते काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही कारण तेवढ्यात लाईट पण गेलती. आणि आता पाणी पिऊन घेते. सकाळपासून फक्त पाण्यावरती आहे आणि जेव्हा आपला उपवास असतो ना तेव्हा घरामध्ये फ्रूट वगैरे काही नसतं. तसंच माझं प्रत्येक वेळेस असंच होतं. तर बघू शकताय असे खण मला मी दाखवायचेच राहून गेले, तर असं घालतेत आमच्याकडे. त्यानंतर मग मी जे सकाळी नैवेद्य दाखवलेला जे ताट होतं तेच मी घेतलं, कारण तसंच ठेवलं की नंतर मग ते कुठं ठेवायचं हेच कळत नाही. त्यासाठी मी जे काही नैवेद्य दाखवेन ते मीच खाते. तर आता नाही म्हटलं तर पाच वाजलेले आणि आता मी जेवण करून घेते. तुम्ही सुद्धा या जेवायला.
अन्वीने उलटा टी शर्ट घातलाय. खूप भूक लागली.
हे बघा
पुढचं मागं मागचं पुढं. हे असं ना छोटं ते महाग असं.
चला ये.
हात काढ बर. आ आ.
राहिलं हे बघा, अशा चुडा आणि पाटल्या ह्याला बोलतात. तुमच्याकडे घालतात की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा, कारण हिथं आहे ना शक्यतो कमी बायकांच्या हातात दिसतं, पण आमच्या गावाकडे आहे ना हे घालावंच लागतं. Sankrat आली की पाटल्या आणि चुडा आणि पाटल्या हे घालावेच लागतात, म्हणून मी पण इथं घालते. तुम्ही घालता की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडची स संक्रा Sankrat कशी साजरी करता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला, आणि भोगीचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला केला आहे, नसेल पाहिला काय आजच्या घाई गडबडीत तर नक्की पहा. छान असं जेवण केलं, खूप भूक लागलेली आणि मी तर आता झोपली, कारण सकाळपासून तिने एवढं ती दमली ना सकाळपासून. टेरेसवर जा, खाली ये, इकडं तिकडं पळ, नवीन ड्रेस घातले तिला काही सुचत नव्हतं. आणि मंदिरात सुद्धा खूप गर्दी होती, त्यामुळे तिथं सुद्धा खूप उशीर गेला, तिथं टाईम टाईम भरपूर गेला, त्यामुळे ती आता दमली. आणि आता आम्ही दोघींनी पण जेवले. तर बघा टी व्ही पाहत पाहत झोपी गेली. तर आता म्हटलं थोड्या वेळ झोपू द्या, कारण ती सुद्धा खूप दमली आणि आता उठवलं की मग किरकिर करेल, त्यासाठी नाही म्हटलं. आता सहा वाजलेत, मी बरोबर चारला घरी आले. तिथून मग बायकांना वगैरे बोलवलं आणि नंतर मग पाच वाजता मी जेवण केलं, थोड्या वेळ बसले, थोड्याशा रील्ससुद्धा बनवल्या. तर तिथंसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. माझी इन्स्टा I D आहे अनु डॉट शिनगारे असं म्हणून. तर त्यासाठी रील्ससुद्धा दोन तीन अशा बनवल्या. आणि आता म्हटलं आता चेंज करावं, कारण खूप दमले मी पण. सकाळ उठल्यापासून काम काम आणि पटपट स्वयंपाक वगैरे आवरला, नंतर खाली जायचं. आता स्वयंपाक थोडासा शिल्लक आहे, म्हणजे करायचं बाकी आहे, पण आता ती न नंतर नऊ साडेनऊच्या दरम्यान केला. फक्त पोळ्या लाटायच्यात, बाकीचं सर्व गरम करून खाणार, कारण आता फक्त चार पाच पोळ्या लाटलेल्या. मिस्टरसुद्धा आले ते दुपारी जेवायला, त्यामुळे. आणि आता मी सुद्धा जेवण केलं तर खरंच खूप छान वाटलं. आणि आजचा दिवस थोडासा बिझी गेला, धावपळसुद्धा झाली. आता सण म्हटलं की धावपळ प्रत्येक लेडीजचं तर असंच असते, पण खरंच खूप छान गेला, छान वाटलं. मंदिरातसुद्धा खूप छान दर्शन वगैरे झालं. आणि तिथंसुद्धा गर्दी होती होती आणि छान बायका मस्त मस्त असं आवरून आलत्या, तर त्यांना पाहून खरंच खूप भारी वाटलं. तर चला हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर अन्वीसुद्धा झोपी गेली. अन्वी झोपली की मला काहीच करमत नाही आणि खूप शांत शांत वाटतं घरामध्ये, कारण ह्या टायमिंगला ती कधीच नाही झोपत, पण आज खूप दमली त्यामुळे नाही म्हटलं तर आत्ताच झोपली, दहा पंधरा मिनटं झाली. <coughs> चला बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.